दीपावलीच्या मंगलमय पर्वाला सुरुवात झाली आहे. दिवाळीच्या काळात बच्चे कंपनीकडून दगड मातीचे किल्ले बनवले जातात. महाराष्ट्राची संस्कृती आणि उज्ज्वल परंपरा जपण्यासाठी भाजपच्या वतीनं बावीस ते सव्वीस ऑक्टोबर या कालावधीत बाल मावळ्यांसाठी भव्य किल्ला स्पर्धेचं आयोजन करण्यात आलंय. त्यासाठी पहिला क्रमांक पटकावणाऱ्या बालचमूला तब्बल एक लाखाचं बक्षीस मिळणार आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पराक्रमाची साक्ष देणारे अनेक गडकोट किल्ले महाराष्ट्रात दिमाखात उभे आहेत. हे गडकोट किल्ले म्हणजे नव्या पिढीची प्रेरणास्थानं आहेत. महाराष्ट्रातील किल्ल्यांच्या पराक्रमी इतिहासाला उजाळा देण्यासाठी भाजपच्या वतीनं बावीस ते सव्वीस ऑक्टोबर या कालावधीत Kolhapur शहरामध्ये किल्ले स्पर्धा आयोजित केली आहे. शहरातील एक्क्याऐंशी प्रभागात या स्पर्धा घेतल्या जाणार असून खासदार dhananjay mahadik यांची ही संकल्पना आहे. या स्पर्धेतील प्रथम क्रमांक विजेत्या बालचमूला तब्बल एक लाख रुपयांचं बक्षीस मिळणार आहे, तर द्वितीय आणि तृतीय क्रमांकासाठी अनुक्रमे पंच्याहत्तर आणि पन्नास हजार रुपये बक्षीस दिलं जाईल. स्पर्धेच्या अधिक माहितीसाठी भाजपच्या नागाळा पार्कातील कार्यालयाशी संपर्क साधावा असं आवाहन भाजपचे जिल्हाध्यक्ष विजय जाधव यांनी केलंय.